सन दोन हजार अकरा ते दोन हजार पंधरा या कालावधीमध्ये Solapur येथील समाज कल्याण कार्यालयामध्ये शिष्यवृत्ती घोटाळा उघडकीस आलेला होता. त्या संदर्भात तत्कालीन सहाय्यक आयुक्त मनीषा फुले यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये मॅट्रेक्स कंपनीचे कर्मचारी सारिका काळे व इतर चौतीस जणांविरुद्ध भारतीय दंडविधान संहितेच्या कलमानुसार गुन्हा दाखल केलेला होता. त्यामध्ये अशी हकीकत होती की शासना भारत सरकार मार्फ भारत सरकारतर्फे जे विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती अनुसूचित जाती जमातीच्या भटक्या विमुक्त जाती जमाती व इतर मागासवर्गीय जातीच्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती ही मिळत होती. सदरची शिष्यवृत्ती ही राज्य शासनामार्फत, समाज कल्याणमार्फत या विभागामार्फत या विद्यार्थ्यांना मिळत होती. परंतु या कालावधीमध्ये जे ज्या कंपनीला ह्या कामाचं टेंडर मिळालेलं होतं त्या कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी तांत्रिक काही गोष्टींचा फायदा घेऊन त्या रेकॉर्डमध्ये फेरफार करून जे विद्या जी लोकं विद्यार्थीच नाहीत अशा लोकांच्या नावे परस्पर अनेक रकमा हडप केल्यासंदर्भात जवळपास एक कोटीपेक्षा जास्त रकमेचा अपहार झाल्याबद्दल गुन्हा दाखल झालेला होता. त्यानंतर सदर गुन्ह्याची व्याप्ती आणि गांभीर्य पाहून सदरचा गुन्हा हा सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्याकडे वर्ग करण्यात आलेला होता. त्या त्यानंतर सदर प्रकरणामध्ये तत्कालीन सहाय्यक आयुक्त समाज कल्याण, सहाय्यक स सम निरीक्षक, त्याचबरोबर लेखापाल तसेच वरिष्ठ व कनिष्ठ लिपिक व इतर लोकां जवळपास शंभर लोकांच्या विरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. या का सदरचा गुन्ह्यामध्ये दोषारोप पोलिसांमार्फत दाखल करण्यात आलेले होते. त्यामध्ये आमचे जे अशील होते सहाय्यक तत्कालीन सहाय्यक आयुक्त प्रफुल्ल शाळीग्राम वैराळकर ह्यांच्या ह्यांच्याविरुद्ध देखील दोषारोप पाठवण्यात आलेले होते. सदर प्रकरणामध्ये आम्ही आरोपी प्रफुल्ल वैराळकर यांच्यामार्फत दोषमुक्तीसाठी अर्ज दाखल केलेला होता. त्या प्रकरणामध्ये आम्ही मेहरबान न्यायालयाच्या असे निदर्शनास आणून दिलेले होते की दिनांक पंधरा चार दोन हजार तेरा ते पाच पाच दोन हजार तेरा ह्या कालावधीपुरतेच त्यांची मूळ आस्थापना किंवा त्यांचं जे पद होतं ते सहाय्यक लेखापाल हे पद होतं आणि ह्या कालावधीमध्ये त्यांना प्रभारी सहाय्यक आयुक्त म्हणून नेमणूक करण्यात आलेली होती. या कालावधीमध्ये त्यांनी कुठल्याही ई सी एस किंवा या कागदपत्रावरती सह्या केलेल्या नव्हत्या. तसेच बँकेकडे सुद्धा त्या अनुषंगाने पैसे लाभार्थ्यांना मिळावेत असे आदेश पारित केलेले नव्हते. त्यामुळे त्या कालावधीमध्ये ह्यांच्या सहीने कुठल्याही प्रकारचं पेमेंट अदा झालेलं नव्हतं. त्यामुळे ह्यांच्याविरुद्ध जे काही दोषारोप दा दाखल करण्यात आलेला आहे, या दोषारोपपत्रामध्ये सबळ असा कुठलाही ठोस पुरावा ह्या आरोपी विरुद्ध नसल्याचे आम्ही मेहरबान न्यायालयाच्या निदर्शनास आणून देऊन ह्यांच्याविरुद्ध संपूर्ण खटला चालवण्याची आवश्यकता नाही असेच दाखवून देऊन स माननीय सर्वोच्च न्यायालय व उच्च न्यायालयाचे दाखले दाखल केलेले होते. आम्ही केलेला युक्तिवाद ग्राह्य धरून Solapur येथील मेहरबान जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री मोहिते साहेब यांनी आरोपी तत्कालीन प्रभारी सहाय्यक आयुक्त प्रफुल्ल शाळीग्राम वै वैराळकर यांना या प्रकरणातून दोषमुक्त केलेले आहे.